आज आपण करायची अंड्याची आमटी. त्याला लागणारं साहित्य: सुक्या मिरच्या 5-6, दगडी फूल, चक्रोळी फूल, धणे, जायवत्री, जिरं आणि दालचिनी, लवंगा आणि मिरी. आणि फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा आणि वाटण्यासाठी लसूण, खोबरं आणि लांब चिरायचा कांदा. तेलात आपण हा सगळा गरम मसाला लाल करून भाजून घ्यायचा. लांब चिरलेला कांदा,
4 लसूणच्या बोळ्या,
4 लसूण घालायच्या, खोबरं पण घालायचं व चांगलं लाल करून हे सर्व भाजायचं. एक भांड्यात आपण तेल घालून त्याच्यावर कांदा व वर तमालपत्री घालून चांगलं भाजायचं. वाटलेला सर्व मसाला आपण त्यात घालायचा. अंडी आपण अशी शिजवून त्याच्यावर 4 अशी कच्च घालायची. त्यानंतर आमटीला असा चांगला गजगजा आल्यानंतर आपण त्यात अंडी ही एक एक सोडायची. आणि मसाला वाटतानाच आपण मिक्सरमध्ये मीठ घालायचं, म्हणजे ब्लेडला चांगली धार येते. परत मीठ घालायचं नाही, मसाला वाटतानाच घालायचं. ही झाली आपली अंड्याची आमटी. ही आपण भाताबरोबर, चपातीबरोबर, ब्रेडबरोबर कशालाही लावून आपण खाऊ शकतो.